जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आज तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन व्हिडिओसोबत आली आहे. एक महिन्यापूर्वी मी ना अशी शॉर्ट रील टाकलेली की स्वामींच्या मंदिरात गेलेली मी. तर मला बरेच इन्स्टावर पण DMs आलेले की हे मंदिर कुठे आहे, तुम्ही याचा लॉंग व्हिडिओ बनवू शकता का, मंदिर खूप सुंदर आहे. इवन इन्स्टा व्हॉट्सअपवर मी टाकलेलं ना, तिथे पण मला मेसेजेस आलेले बरेच की मंदिर खूप सुंदर आहे, कुठे आहे हे मंदिर, प्लीज तू लॉंग व्हिडिओ बनवशील का. तर म्हटलं ठीक आहे चला, मंदिर विरार ईस्टलाच आहे आणि नेहमी मी जात असते आठवड्यातून एकदा किंवा असं महिन्यातून एक दोन वेळा, आणि खूप प्रसन्न वाटतं तिथे गेल्यावर. रियानला घेऊन जाते मी कधी कधी. तर म्हटलं चला आता तुम्ही सांगितलं म्हटलं व्हिडिओ तर बनवायलाच हवा. मग इतके दिवस जायचं होतं पण पाऊस खूप होता, त्यामुळे जमलं नाही रियानला घेऊन. तर आज ऊन पडलंय मस्त, तर म्हटलं चला रियानला घेऊन जाऊया आपण आणि व्हिडिओसुद्धा बनवूया, तुम्हाला देखील बघायला भेटेल कुठे आहे मंदिर. तर चला माझ्यासोबत, पूर्ण मी तुम्हाला रस्ता पण दाखवणार आहे. तर चला जाऊया आपण, मस्त स्वामींचं दर्शन घेऊया. आणि कुठेही जायचं म्हटलं ना मंडळी, बाहेर न सांगता देवाच्या पाया पडतो. हां, आता कॅमेरा काढलाय म्हणून मी बोलत नाहीये तो, पण असा बोलतो काहीतरी, काय बोलतो देवालाच माहिती. रियान चल नमस्कार कर बाळा, चल जायचं ना आपल्याला. कुठे जायचं आपल्याला फिरायला? भूर जायचं. ओके, हे बघा बाहेर जायचं म्हटलं की आमचा रियान फारच खुश असतो. ओके ओके जाऊया, वेट. तर मंडळी मस्त आलो आम्ही आता बिल्डिंगच्या खाली आणि रियान बघा मस्त रेडी झालाय. कमेंट करून कळवा कसा दिसतोय. हाय का रियान सगळ्यांना? हाय. बाहेर जायचं म्हटलं की खूप खुश असतो. सो आता आम्ही निघालोय बिल्डिंगच्या खाली, मी तुम्हाला पूर्ण रस्ता पण दाखवते, चला. तर आम्ही राहतो शीतल अंजलीमध्ये, विरार ईस्टला आहे त्या बिल्डिंग, सगळ्या डीमार्टच्या जस्ट बाजूला. सो आता आम्ही निघालो इथून, चालतच निघालो, गाडी नाही घेतली मी. तर हे बघा रियान हात अजिबात सोडत नाही आहे आणि खाली आलं म्हणजे ह्याला अजिबात चालायलाच नको. तर आता ह्याला दिसले त्याच्या मनीमाया, रोज येऊन संध्याकाळी गार्डनमध्ये जायच्या बहाण्याने ह्यांच्याशी येऊन खेळत बसतो, मला शोधतोय मागे. तर मला बोलतो मम्मा थांब मी खेळतो ह्यांच्याशी. आणि हे बघा मस्त त्याची मस्ती चालली. अजून एक माऊ हरवली आहे, तिला शोधायला गेलाय तो. आणि ह्याचं झालं आता दर्शनाला जायचं बाजूलाच झालं आणि मांजरींशी खेळत बसलाय तो. तर आता रियान गेलाय भाऊजींजवळ आणि हे आहे रेडियंट हॉस्पिटल. आम्ही राहतो शीतल अंजलीमध्ये आणि त्याच्या बाहेरच रेडियंट हॉस्पिटल आहे. तर तिथूनच स्ट्रेट जायचं आहे आपल्याला.
आता चाचू आहेत म्हटलं रियान काय माझ्याकडे येणार नाही आहे, सो आपलं मी व्हिडिओ काढते तोपर्यंत. तर हा बघा, हा सरळ उजव्या हाताला वळायचा, हा सरळ रस्ता आहे. इथे आहे शीतल अभिषेक. हे बघा किती मोठी बिल्डिंग झाली आहे. आणि हे शीतल मायराचं काम चालू आहे. पुढे स्ट्रेट जायचं आहे आपल्याला आणि राईट साईडला वळायचं आहे. तर हे बघा, ही आलेली आहे शीतल मायरा, मस्त काम चालू आहे. तर इथून आपल्याला आता परत मी तिकडून स्ट्रेट आली, राईट घेतला आणि इथून परत आपल्याला सरळ जायचं आहे. हा सरळच रस्ता आहे. मग रोड आला की मी परत व्हिडिओ चालू करते, आता बंद करते. ही बघा मस्त दिसते ना, एकदम मुंबईत आल्यासारखा फील येतोय. तर हा विरार ईस्टचा मेन रस्ता आहे. हा जो रोड आहे ना तो जातो डीमार्टकडे. हा सरळ रस्ता आहे जिथे बँक ऑफ बडोदा वगैरे आहे सगळं. आणि हा एक सरळ रस्ता आहे तो जीवदानीला जातो. आणि इथे विरारची खाऊ गल्ली आहे, एक रस्ता स्टेशनला पण जातो. तर आपल्याला कुठेही न वळताना आपल्याला सरळ जायचं आहे ह्या रस्त्याने आणि परत एक रोड येईल तो क्रॉस करून अजून पुढे जायचं आहे. तर हे बघा म्हणजे इथे कालवण हॉटेल आहे. इथून परत आपल्याला सरळ जायचं आहे. इथून पूर्ण आपल्याला सरळ चालत जायचं आहे. ही बघा इथे उजव्या हाताला ना गीतांजली शाळा देखील आलेली आहे. तिथून अजून स्ट्रेट जायचं आहे आणि पुढे अजून सेंट पीटर शाळेचं ना काम चालू आहे नवीन, तिथे आपल्याला जायचं आहे. बापरे खूप ऊन आहे, थकायला झालं एवढ्यातच चालून मला. तर घरून मस्त रेडी फिडी होऊन निघालेली आणि इथे येऊन पूर्ण घामाघूम झाली आहे. आणि उन्हात चालून चालून घाम फुटलेला पूर्ण. भाऊजींना म्हटलं चला आपण दुकानात बसूया. तर मंडळी हे आहे आमचं विरारचं स्वयंभू होलसेल बाजार नावाचं दुकान आहे आमचं, जिथे तुम्हाला ना होलसेलमध्ये सगळं सामान भेटेल. एक झलक दाखवते मी तुम्हाला, तर नक्की विजिट करा इथे. हो मस्त दुकानात 5-10 मिनटं बसलो, पाणी वगैरे पिलं, मग रियानला शूज कॅप घातली आणि परत सरळ निघालो. हे बघा डाव्या बाजूला ना माऊली वडापाव वगैरे आहे, जिथे 10 रुपयाला वडापाव भेटतो. परत आपल्याला सरळ सरळ जायचं आहे. आणि आता इथे ना सेंट पीटर शाळेचं नवीन काम चालू आहे. ही बघा ही शाळा दिसली ना, इथून कुठे तुम्हाला लेफ्ट राईट वळतच जायचं नाही, सरळ जायचं. आणि हे बघा इथे श्री स्वामी समर्थ नगर एरियाचं नाव आहे. हा बोर्ड दिसला ना तिथून आतमध्ये जायचं आहे. आणि इथे पण राईट लेफ्ट आहे, सो आपल्याला राईट न घेता लेफ्टने जायचं आहे. हे बघा जीवदानी मातेचं मंदिर देखील दिसतंय छान असं. आणि रियान माझ्याकडे येत नाही, मला बोलतो आईंकडे जायचं आहे, त्यामुळे मग त्याला आईंकडे दिलं आहे. आणि हे बघा परत इथून आपल्याला सरळ पूर्ण एरियाचं नावच आहे श्री स्वामी समर्थ नगर. तर इथून आपल्याला सरळ जायचं आहे, एक गॅरेज आहे. परत इथे बघा श्री स्वामी समर्थ नगर, ह्या गेटमध्ये श्री गणेश टॉवर नाव आहे बिल्डिंगचं. ह्या गेटमधून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. आणि एरिया इतका छान आहे ना, खूप जास्त प्रसन्न वाटतं, थंड वारा, सगळं निसर्गमय वातावरण आणि त्यात सगळ्या चारी बाजूने बिल्डिंग आहे, त्याच्यामध्ये हे छान असं स्वामींचं मंदिर आहे. चला आपण बघूया.
आणि इथे मंदिरात आलं ना शांत बसावं वाटतं, कुठे जायला नको कुठे यायला नको, मस्त असं थंडगार वातावरण आणि प्रसन्न वाटतं खूप इथे आल्यावर.
अगं तिकडं तिकडं.
जय बाप्पा कसा केला स्वामींना दाखव, नमस्कार कसा केला स्वामींना.
नमस्कार. हा करा, तिकडे बघून करा.
अरे वा,
तेव्हा तिकडे बघ, तिकडे बघ.
हे बघ हे बघ हे बघ. तर मंडळी, याआधी तुम्हाला ह्या मंदिराबद्दल माहिती होतं का? आणि नसेल तर हा व्हिडिओ बघून नक्की एकदा व्हिजिट करा. बाकीचे ॲड्रेस अँड डिटेल कॅप्शनमध्ये आहेत. Follow for more. Okay, bye.